B seven News, चेहरा नव्या युगाचा.
हम तुम्हारे साथ है. भारतीय छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला त्यांनी महात्मा ज्योतिबा
क्षणी त्यांना आठवलं, ते सुद्धा झाडाला मिठी मारून गेले. चाललं काय मला समज
चौधरी, सुनीलजी केदार, बबनरावजी घोलप, बाळासाहेब सानप, अपूर्व हिरे, रवीजी अनासपुरे, लक्ष्मण सावजी.
काय येतं? बेडूक येतो. ड्राव ड्राव ड्राव. आपण होतो एवढ्या एका रात्रीतून आले कसे काय?
वगैरे करा, सुंदर चांगला नाश्ता बनवा, असा बनवा की घरामध्ये सुगंध पसरला पाहिजे आणि तो नाश्ता बनवून झाकून ठेवा, वाढू नका अजिबात.
निवडणूक दोन दिवसावर राहिलेली. पंधरा तारखेला निवडणूक आहे, सोळा तारखेला निकाल आहे. आपण घोषणा केलेली आहे की आम्ही शंभर प्लस करू. एकशे बावीस पैकी शंभर नगरसेवक आपल्याला यावेळेला निवडून द्यायचे. गेल्या वेळी आपण सांगितलं होतं की आम्ही सिक्स्टी फाईव्ह प्लस, पासष्ट प्लस करू. आपण गेल्या वेळी सदुसष्ट नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे निवडून दिलेले होते. आणि म्हणून या वेळेला आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. मागच्या वेळी कुंभ होता, यावेळेला तर कुंभ आहे. कुंभामध्ये खूप मोठी जबाबदारी आहे, खूप आपल्याला कामं करायचे आहेत. मागच्या वेळी फक्त सहा हजार कोटी रुपये आपल्याला कुंभासाठी मिळाले होते. या वेळेला तीस हजार कोटी रुपये कुंभासाठी निधी आपल्याकडे या ठिकाणी आलेला आहे. माननीय मोदीजींनी केंद्रातून निधी दिला, माननीय देवेंद्रजी आहेत त्यांनी राज्यातून निधी दिला आणि तीस हजार रुपयाची कामं, त्यातली अर्धी कामं आता सुरू आहेत, अर्धी कामं आता आचारसंहिता संपली की ती या ठिकाणी सुरू होतील. त्यात जवळपास साडेसात हजार कोटी रुपयाचा आउटर रिंग रोड आहे. मल्लिसरांचे कामं बावीसशे कोटी रुपयाचे आहेत. रस्त्याचे कामं अंतर्गत दीड हजार कोटीचे आहेत. आजूबाजूच्या परिसरातले बावीसशे कोटी रुपयाचे कामं आहेत. अनेक कामं आहेत. रामकाल पथ आहे या ठिकाणी. द्वारकाचा प्रश्न या ठिकाणी सांगितला, ताईंनी सांगितला दोन्ही. द्वारकेचं आपलं सगळं ट्रॅफिक त्या ठिकाणी कशी जाम होते. इंदिरानगर जो तो अंडरपास बोगदा आहे त्याचा विषय आहे. सगळी कामं आता सुरू झालेली आहेत.
बोल सियापती रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन धर्म की, गोमाता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते हर हर.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज नाशिकमध्ये आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा प्रभू श्रीरामाला मी नमन करतो. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः अशा प्रभू श्रीरामाच्या चरणी या ठिकाणी मी नतमस्तक होतो. मी प्रभू श्रीरामचंद्रांना वंदन करतोय, पण काल परवा दोन भाऊ येऊन गेले, नाशिकमध्ये आले पण रामाची आठवणच झाली नाही. नाशिकमध्ये येऊन ज्यांनी राम मांडला नाही आता त्यांच्यामध्ये राम उरला नाही. और जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. बंधू भगिनींनो, अलीकडच्या काळात काही लोक म्हणायला लागले देव खरंच आहेत की नाही असा प्रश्न काही लोकांना पडायला लागला. देवाची खिल्ली काही लोक या ठिकाणी उडवायला लागले. पण जाऊ द्या, त्यांच्याबद्दल मी काही फार बोलणार नाही. मी एवढंच सांगू इच्छितो की या नाशिक शहरामध्ये खऱ्या अर्थानं जो काही विकास झाला आणि जो काही विकास होणार आहे त्याची क्षमता जर कोणामध्ये असेल तर ती भारतीय जनता पक्षामध्ये आहे. माझी खिल्ली उडवली गेली, म्हणाले नाशिक दत्तक घेतलं होतं त्याचं काय झालं? खऱ्या अर्थानं हो, या नाशिकमध्ये मी सांगितलं होतं मी नाशिक दत्तक घेतोय. मी त्यानंतर ही तक्रार नाही केली की मी नाशिक दत्तक घेतलं दोन हजार सतरा साली आणि दोन हजार एकोणीस साली विरोधी पक्षाचा नेता झालो, दोनच वर्ष मला मिळाले, पण याची तक्रार मी केली नाही, कारण तक्रार करणारे लोक आम्ही नाही आहोत. विरोधी पक्ष नेता म्हणून देखील जेव्हा कोविडचा काळ होता त्या कोविडच्या काळामध्ये जेव्हा सगळे हे उबाठाचे, मनसेचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे नेते घरी बसले होते, त्यावेळी या नाशिकमध्ये हा देवाभाऊ आला होता आणि या ठिकाणच्या प्रत्येक कोविड केअर सेंटरमध्ये आणि आयसीयू पर्यंत जाणारा हा देवाभाऊ होता. पण मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही किती वेळा नाशिकला आले? मी तर वर्षातनं चारदा नाशिकला येतो.
पण तुम्ही किती वेळा नाशिकला आले? निवडणुका आल्या की नाशिकला यायचं आणि निवडणुका संपल्या की नाशिकला विसरायचं. अशा पद्धतीनं हे जे निवडणूक पर्यटक आहेत, हे निवडणूक पर्यटक आहे, निवडणुकीच्या निमित्ताने हे पर्यटन करणारे लोक आहेत. आणि म्हणून काळजी करू नका. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आजही मी तुम्हाला सांगतो, नाशिकशी माझं नातं तेच आहे, कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहील. या नाशिकची जबाबदारी आम्ही घेतली आहे.